मी प्रतीक धुमाई, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Weekend Journeyमध्ये. तर आता मी थोडं चेकिंगसारखं केलं आहे. इथे मिलिटरीची पूर्ण चौकशी केली जाते, तुमची तपासणी केली जाते. तर कोणता किल्ला हा? purandar killa. तर purandar किल्ल्यामध्ये कसं यावे, कुठून यावे आणि इथे तुम्ही कसं येऊ शकता, काय चार्जेस आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आहे की नाही, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पुरंदरगडाची पूर्ण इन्फॉर्मेशन कळणार आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुरंदरची जर्नी आपली स्टार्ट करूया. तर पुरंदर किल्ल्याला येण्यासाठी तुम्हाला बेस विलेज आहे नारायणपूर. तर नारायणपूरला जसं तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं की दत्त दत्त मंदिर आहे, तिथे तुम्ही दर्शन करून तुम्ही नारायणपूर नारायणपूरच्या बेस विलेजमध्ये येऊ शकता आणि इथून तुमची पुरंदरची जर्नी स्टार्ट होते. इथे येण्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला तुमचा I D proof, Aadhaar card असणं जरुरी आहे, तर तुम्हाला चेकिंग आतमध्ये सोडतील, नाही तर तुम्हाला घरी रिटर्न जावा, कारण की इथे खूप स्ट्रिक्टली तुमची तपासणी केली जाते. त्याच्यामध्ये तुमच्या बॅग चेक प्लस त्याच्यामध्ये तुम्ही किती जण आला आहेत, कुठून आला आहेत, तुमचा नंबर, गाडीचा नंबर, हे सर्व इन्फॉर्मेशन बेसिकली तुमचं पूर्ण चेकिंग केली जाते इकडे येण्यासाठी, कारण की इथं इथं साईडला मिलिटरी पर्पज थोडं रिस्ट्रिक्टेड एरिया आहे, त्यामुळे थोडी एवढी काळजी घ्यावी. तर एनिवे आपलं आता आतमध्ये आलो आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला इथे दोन चर्च दिसायला मिळतात. त्यातलं एक चर्चच्या इथं आपण पोचलो आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. तर इथे दोन चर्च आहेत, त्यापैकी एका चर्चच्या आतमध्ये आपण जाऊन बघूया.
पश्चिम घाटाच्या निसर्गरम्य परिसरात वसलेला purandar killa महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा आणि अदम्य शौर्याचा प्रतीक आहे. समुद्रसपाटीपासून एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर मीटर उंचीवर उभा असलेला हा किल्ला अनेक ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार आहे. इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमी आणि साहसप्रिय पर्यटकांसाठी हे ठिकाण अत्यंत आकर्षक आहे. पुण्यापासून सुमारे पन्नास किमी अंतरावर स्थित असलेला या किल्ल्यावर पोहोचताना निसर्गाच्या अद्भुत आणि त्याच्या आजूबाजूच्या डोंगररांगांचा देखावा थक्क करणारा आहे. येथील शांतता आणि ऐतिहासिक वारसा मनाला भारावून टाकतो. purandar killa केवळ एक पर्यटन स्थळ नसून हे इतिहास आणि साहस यांचा मिलाफ आहे. येथे ट्रेकिंगचा आनंद घेताना इतिहासाच्या आठवणी जाग्या होतात.
दत्त मंदिराचं दर्शन करून झाल्यानंतर अवघ्या डोळ्याच्या नजरेस येतं आपल्याला मुरारबाजी देशपांडे यांची समाधी. तर आपण समाधीचं पण दर्शन करणार आहोत. आणि तुम्हाला एवढंच करायचं आहे की तुम्हाला व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघायचा आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तर चला, पुरंदरची जर्नी तर तुम्हाला मी सांगतोच आहे, प्लस तुम्हाला हिस्ट्री पण समजेल, तुमचं दोन्ही पण बेनिफिट होतं. तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे यार, सबस्क्राईब करा बस.
शत्रूंपासून संरक्षणासाठी बांधलेल्या मजबूत तटबंदी आणि प्राचीन वास्तुशिल्प अजूनही अभिमानाने उभे आहेत. प्रत्येक प्रवाशांसाठी हा किल्ला वेगळ्या आठवणी देऊन जातो. इतिहास आणि निसर्ग यांचा अनोखा संगम अनुभवण्यासाठी पुरंदर किल्ल्याला नक्की भेट द्या. पुरंदर किल्ल्याचा इतिहास अकराव्या शतकापासून सुरू होतो. यादव राजवटीच्या काळात बांधलेला हा किल्ला नंतर सत्ताधीशांच्या ताब्यात गेला. मराठ्यांचा इतिहास याला विशेष महत्त्व आहे. सुरुवातीला यादवांच्या आधिपत्याखाली असलेला पुरंदर किल्ला नंतर बहमनी सल्तनत आणि नंतर बिजापूरच्या आदिलशाहीने ताबा मिळवला. प्रत्येक सत्ताधीशाने किल्ल्याचे संरक्षण व्यवस्थेत सुधारणा केली. त्याचे भौगोलिक आणि लष्करी महत्त्व सर्वांनी ओळखले. सोळाशे सेहेचाळीसमध्ये तरुण छत्रपती शिवाजी महाराजांनी purandar killa जिंकला. हा विजय त्यांच्या स्वतंत्र राज्य स्थापनेच्या दिशेने मोठे पाऊल ठरला.
समाधीच्या पुढे आल्यानंतर आपल्याला अजून एक चर्च दिसायला मिळतो. त्यासमोर एक दरवाजा आहे, तो दरवाजा कोणता आहे तो बघूया. आणि हे चर्च मोठं आहे, चला दाखवतो. हा चर्च बघा मोठा आहे आणि ह्याला पत्रे वगैरे लावले संरक्षणासाठी. तत्पूर्वी आपण तो गेट बघूया. इथे ऐतिहासिक वास्तूचे जतन हाच अनमोल ठेवा. हा पुरंदरचा पहिला दरवाजा होता. इथून पहिला पहिलेचे मावळे इथून येत होते. आता सध्या तो बंद केलाय. आता एकच वाट आहे, तुम्हाला मेन गेटने यावं लागेल. तर हा एक सिंपल एकदम सोपा ट्रेक आहे, कोणी पण करू शकतो, पण त्या काळी हा खूप डिफिकल्ट होता. तर मित्रांनो, इथेच छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. तिथे आपण उभे आहेत. तर तो गड आता पूर्ण एक्सप्लोर करूया.
मराठ्यांसाठी हा किल्ला महत्त्वाचा गेट बनला आणि मुघलांच्या विरोधात लढाईत मोलाची भूमिका बजावू लागला. मिर्झा राजा जयसिंह याने किल्ल्याचा वेढा घातल्यावर पुरंदर तहाच्या अटीनुसार शिवाजी महाराजांना हा किल्ला आणि इतर तेवीस किल्ले मुघलांना सोडावे लागले. परंतु आपल्या रणनीतीच्या जोरावर त्यांनी नंतर हा किल्ला पुन्हा जिंकला. पुरंदर केवळ लष्करी दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर मराठ्यांच्या सांस्कृतिक वारशाचाही अभिन्न भाग आहे. येथे छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. आज हा किल्ला मराठ्यांच्या शौर्याचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. इतिहासप्रेमी, ट्रेकिंगप्रेमी आणि साहस शोधणाऱ्या पर्यटकांसाठी पुरंदर किल्ला एक अद्भुत ठिकाण आहे.
तर मित मित्रांनो, या पाठीमागे एक खानावळ आहे, तुम्ही इथे खाऊ शकता. मी जस्ट मॅगी खाल्ली पन्नास रुपयाला आणि एक वडापाव वीस रुपयाला. तर इथे पण सोय आहे तुम्हाला खाण्याची, खूपच जर भूक लागली तर इथं खाऊ शकता, ही पण सोय दिलेली आहे. तर मित्रा मित्रांनो, एका पॉईंटला तर येऊन पोचलो आहे. तर इथे पुरंदरच्या गडासाठी जाण्यासाठी तर इथे आपल्याला आता मोबाईल जमा करावं लागतील, इथं पुढे आता आपण जाऊ शकत नाही. तर इथपर्यंत आपण तुम्हाला दाखवेन, पुढे पण तुम्हाला इन्फॉर्मेशन देईनच आम्ही काय काय बघितलं. तर सध्या आता आपण इथेच तुम्हाला व्हिडिओ एंड करतो आणि तुम्हाला आल्यावर दाख सांगेन की काय काय आम्ही कव्हर केलं आहे. तर मित्रांनो, आम्हाला जवळ दोन तास लागले गड चढून उतरण्यासाठी. म्हणजे नॉर्मल आहे, इतका पण डिफिकल्ट नाही आहे. पण टायमिंग आहे इकडे तीनच्या नंतर वरती सोडत नाही. आता आम्ही साडेचार साडेतीन वाजलेत, पूर्ण तिकडे बॅरिकेड लावून टाकले, आता वरती कोणाला सोडत नाही आहे. पाचपर्यंत हे पूर्ण बंद होऊन जातं. तर टायमिंगचं खूप इथे लक्षात ठेवा. सकाळी दहा वाजल्यापासून ते सक संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत गड हा चालू असतो आणि इथं तुम्ही फिरू शकता. तर आता मी गड उतरून झाला आहे. गडाच्या वरती बघण्यासारखं खूप आहे, जसं की तटबंदीवरती शंकराचं मंदिर आहे आणि इथे आपण दर्शन घेण्यानंतर आणि व्हिडिओ काढायला नाही भेटला कारण की मोबाईल अलाउड नाही आहे. तर मित्रांनो, कसं बघितलं आतमधलं म्युझियम, त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारे वास्तू, पुरातन वास्तू आपल्या ठेवायला बघितले आपण, तर ते खूप बघण्यासारखे आहे. तर इकडचा पण टायमिंग चारपर्यंत आहे, त्याच्या अंग अगोदरच जावा आणि तुम्ही बघा. आता पुरंदरचा जी सिरीज, पुरंदरचा व्हिडिओ मी इथंच संपवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असे तुम्ही चांगले कंटेंट बनवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.